अभिनेता शशांक केतकर हा सोशल मीडियावर नेहमीच ऍक्टिव्ह असतो. अभिनयाबरोबर अनेकदा सोशल मीडियावर आपली मतं तो स्पष्टपणे मांडत असतो. यापूर्वी अभिनेत्याने रस्त्याच्या बाजूला झालेल्या कचरा प्रदूषणाबाबत पोस्ट शेअर केली होती. आता शशांक केतकर वाहतूक कोंडीमुळे संतापला आहे. शशांक केतकरने सोशल मीडियावर शेअर केलेली एक पोस्ट सध्या चांगली चर्चेत आली आहे. शूटिंगला जाताना अभिनेता मुंबईतील ट्रॅफिकमध्ये अडकला आहे. तासभर एकाच ठिकाणी गाडी बंद करून उभा राहिल्याने शशांकने सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. व्हिडिओ शेअर करत त्याने वाहतूक कोंडीची परिस्थिती सांगितली आहे.
मीरा रोड आणि ठाण्याच्या मध्ये एक लोणावळ्याचा फील देण्यासाठी ही योजना आखलेली आहे. खरं तर आपल्याला पर्पज कळत नाही. सिग्नल चांगले लावून सिग्नलचे खर्च वाढवण्यापेक्षा रस्त्यात खड्डे आणि रॉंग साईडने येणाऱ्या गाड्या आणि इनडिसिप्लिन ह्यामुळे सिग्नलचं एक वेगळंच काम आपल्याचकडून केलं जातं आहे. ही दूरदृष्टी आपल्याच देशाकडे आहे. वा वा, मला फार बरं वाटतंय. सिग्नलचा खर्च वाचतो, खड्ड्यांमुळे स्पीड ब्रेकरचा खर्च वाचतो. केवढी वेगळी दृष्टी लागते ह्या सगळ्या गोष्टींना. वा वा, छान. आणि लोकांचा वेळ, जीव हे तर काही फारसं महत्त्वाचं भारतात तसंही नाहीच. अरे वा, आणखीन लोक चालू लागलेले आहेत. मलाही असंच वाटतंय, माझी गाडी इथेच पार्क करून मी शूटिंगला पोहोचलं पाहिजे, कारण रात्री 9:10पर्यंत या गाड्या काही हलतील असं वाटत नाही. तेव्हा मी इथूनच गाडी पुन्हा घेऊन जाईल. क्या बात, फार छान, फार छान, मस्त आहे. क्या बात.
दरम्यान शशांकच्या या पोस्टवर नेटकऱ्यांसह अनेक मराठी कलाकारांनी देखील मुंबईतील वाहतूक कोंडीबद्दल संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं, आम्हाला कमेंटमध्ये सांगा.